रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाण 25व्या वर्षात पदार्पण करत आहे. हा सोहळा आज आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी आज नवीन अध्यक्षांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. हा सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. रौप्य महोत्सवात पदार्पण करीत असलेल्या रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाणच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली असून अध्यक्षपदी प्राजक्ता जेरे यांची निवड करण्यात आली आहे. 2025-26 या वर्षासाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ PYC Hindu Gymkhana येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी माजी प्रांतपाल रवी धोत्रे, आजी प्रांतपाल नितीन ढमाले, सहप्रांतपाल स्वाती मुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. क्लबचे मावळते अध्यक्ष अमित भदे, मावळते सचिव विनायक गुळवणी मंचावर होते. अमित भदे यांनी अध्यक्षपदाची सूत्रे नवनिर्वाचित अध्यक्ष प्राजक्ता जेरे यांच्याकडे सुपूर्द केली. नूतन कार्यकारिणीत दीपा पानसे secretary, Sachin Amdekar treasurer, Vinay Gulwani director admin, Sanjay Deshpande director membership, Avani Dhotre director foundation, Prasad Shivarkar director public image, Abhijit Wani director service project non medical, Amit Bhade director service project medical, Sneha Kulkarni director new generation, Ketaki Amdekar club IT officer, Vivek Mule joint secretary, Hemant Jere club trainer, Dayanand Panse director fund raising यांची नियुक्ती करण्यात आली. रोटरी क्लब पाषाणचे सदस्यत्व स्वीकारणाऱ्या समीहन धर्माधिकारी राजन कुलकर्णी, नेहा आपटे, स्मिता कुलकर्णी, भक्ती ढोरे तसेच संस्थेत सहकार्य करणारे अमित भदे, अमेय धोत्रे, हेमंत जेरे, सचिन आंबडेकर, विनोद श्रीवास्तव यांचे स्वागत मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालन अवनी धोत्रे यांनी केले. आता आपल्या सोबत आहेत रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाणचे नवीन अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत प्राजक्ताताई जेरे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आज आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे, आज आपण अध्यक्ष म्हणून हे काम आज बघणार आहात. काय सांगाल, आत्ताचा जो 24 वर्षाचा जो तुमचा प्रवास आहे आणि आता 25व्या वर्षात पदार्पण, काय सांगाल या सोहळ्याविषयी?
आमच्या क्लबनी गेल्या 24 वर्षात भरपूर काम केलेलं आहे आणि एक बेंचमार्क सेट केलेला आहे. डिस्ट्रिक्टमध्ये क्लबचं खूप मोठं नाव आहे. तर तेच आम्ही वारसा पुढे चालू ठेवून खूप जोरदार प्रोजेक्ट्स करू, छान छान कामं करू आणि क्लबला अजून चांगल्या उंचीवर नेऊन ठेवू.
नक्कीच आम्ही बघितलं भरपूर मेंबर्स देखील इथे आहेत. आपण वेगवेगळ्या कामांची देखील म्हणजे आपली तयारी आपण दाखवलेली आहे. नक्की कशा पद्धतीचं काम आपण या माध्यमातून आता करणार आहात?
जसं की समाजोपयोगी, म्हणजे ज्याला नीड बेस्ड म्हणतात, की ज्याची गरज आहे समाजात ज्या कामाची, अशी कामं आम्ही करणार आहोत. आणि जे सस्टेनेबल आहेत, की म्हणजे जे काम केल्यानंतर त्याचा बरीच वर्ष त्याचा इम्पॅक्ट राहील, अशी कामं आम्ही करणार आहोत. की प्रयागधाम हॉस्पिटलला आम्ही एक कार्डियक ॲम्ब्युलन्स देणार आहोत की ज्याचा हजारो रुग्णांना त्याचा फायदा होऊ शकेल आणि तो बरीच वर्ष ते त्या ह्याचा फायदा घेऊ शकतील. किंवा शाळांमध्ये जे टॉयलेट बांधायचं जे काम आहे त्याचा मुलींच्या शाळांमध्ये तर जास्त चांगला उपयोग होईल की त्यामुळे मुलींची उपस्थिती शाळेमध्ये वाढेल. नाहीतर काही काही ठिकाणी असं असतं की टॉयलेट्स नाहीत म्हणून मुली शाळेत येत नाही, तर तसं न होता मुलींची शाळेतली उपस्थिती वाढेल आणि त्याचा नक्कीच फायदा होईल. तर अशी ज्या ज्या गोष्टींचा लॉंग टर्ममध्ये फायदा होईल. आमचं पंढरपूरच्या एका शाळेमध्ये ऑलरेडी काम सुरू आहे. पंढरपूरला एक 2000 विद्यार्थ्यांची शाळा आहे, तर तिथे टॉयलेट ब्लॉक्स नव्हते, तर ते आम्ही मागच्या वर्षीच त्या कामाला सुरुवात केली. आता ते 1-2 महिन्यात ते काम पूर्ण होईल आणि त्या शाळेत मुलींची संख्या जवळजवळ 1000च्या वर आहे, तर तिथे ती गरज होती. आणि जसं रवी धोत्रे सरांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की 5 स्टार टॉयलेट्स असतील, म्हणजे मुख्य सुसज्ज सगळी टॉयलेट्सची सुविधा आम्ही तिथे आम्ही नक्कीच विचार करू. आणि रोटरीच्या माध्यमातून वारी करता तर दरवर्षी काही उपक्रम राबवले जातातच की त्यांना लागणारी वैद्यकीय सेवा बरेचसे क्लब्स पुरवतात, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. तर अशा प्रकारचे उपक्रम तर आता हे टॉयलेट्स बांधायचं सुद्धा नक्कीच आम्ही विचार. पाषाण क्लबमध्ये पहिले 45 मेंबर्स होते, आता आजच आम्ही नवीन 5 मेंबर्सला इंडक्ट केले, तर आता 50 आहे आणि या वर्षभरात तर 50च्याही वर जाईल ही संख्या. आणि कसं की जितके मेंबर जास्ती तेवढ्या लोकांच्या आयडियाज जास्ती, आणि मग त्या प्रत्येकाकडनं वेगवेगळ्या आयडियाज घेऊन की म्हणजे प्रत्येकाने जसं आपला एक्सपर्टाईज म्हणजे वेळ आणि एक्सपर्टाईज देणं महत्त्वाचं आहे प्रत्येक मेंबरनी, तर तसा तो त्यांनी दिल्यानंतर आम्हाला भरपूर नवीन आयडियाज मिळतील, नवीन मेंबर्सकडनं त्यांची नवीन एनर्जी मिळेल आणि त्यातनं आम्ही नक्कीच नवीन चांगले चांगले उपक्रम करू.
रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाण यांचा जो काही सोहळा आज आयोजित करण्यात आला होता, 25व्या वर्षात पदार्पण देखील करण्यात येते आणि अध्यक्षांची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये जे प्रमुख पाहुणे होते नितीनजी ढमाले, हे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आज आपण एवढं डिस्ट्रिक्ट लेवलला सगळं काही काम करताय आणि विविध उपक्रम रोटरीच्या माध्यमातून आणले जातात, काय सांगाल आताच्या या सोहळ्याविषयी आणि आपल्या या उपक्रमांविषयी?
1 जुलैला नॉर्मली 131 क्लब ह्या डिस्ट्रिक्टमध्ये आहेत, त्यांचे सगळ्यांचे प्रेझिडेंट बदलतात आणि नवीन प्रेझिडेंट होतात. हे प्रेझिडेंटचा हा जो सोहळा आहे, हा सोहळा ह्या वेळेस नवीन येणाऱ्या अध्यक्षांना शुभेच्छा देणं असतं आणि मावळच्या अध्यक्षांना त्यांनी केलेली पोचपावती म्हणून त्याचाही सत्कार ह्या माध्यमातून केला जातो. रोटरी डिस्ट्रिक्ट 3131 हा एक डिस्ट्रिक्ट आहे, ह्याच्यात 131 क्लब्स आहेत. 200 कोटीपेक्षा जास्त कामं आपण ह्या माध्यमांनी, रोटरी ह्या माध्यमांनी ह्या एरियामध्ये करत असतो. ह्या एरियामध्ये पुणे आणि रायगड असा अलिबागपर्यंतपासनं तर इथं इंदापूरपर्यंत आणि भोरपासून आळेफाट्यापर्यंत, महाडपर्यंत ही असंख्य रोटरियन्स ह्या इथं पसरलेले असतात. 4816 रोटरियन्स आहेत. 4816 रोटरियन्स दररोज आपापल्या आपापल्या इच्छेनी, आपापल्या क्षमतेने रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये काम करत असतात. असं करत असताना जर तसा टोटल मारला तर 200 कोटीपेक्षा जास्त कामं मागच्या वर्षी केलेले आणि ह्या वर्षी निश्चित त्याच्यापेक्षा जास्त करतील. हे करत असताना CSRच्या माध्यमातून आम्ही शालेय मुलांना आणि तिथल्या सिटिझन्सला जवळपासच्या खेड्यांमध्ये टॉयलेटची बेसिक रिक्वायरमेंट असती. टॉयलेट्स हे इनिशिएटिव्ह डिस्ट्रिक्टमध्ये बऱ्याच जुनं आहे. बरेच क्लब्स ह्याच्यावरती करतात. तर काही क्लब जर बघितले तर त्यांनी 2000पेक्षा जास्त टॉयलेट्स पानशेतमध्ये कुटुंबांना बांधून दिलेले आहेत. सरकार पण त्याच्याकडनं प्रयत्न करत असते, पण आमचा हा हातभार एका पर्टिक्युलर विशिष्ट एरियामध्ये काम करून तिथल्या एरियाला आम्ही सगळ्या फॅमिलीजमध्ये जर बघितलं तर त्यांना तिथं टॉयलेट्स बांधून दिलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेमध्ये टॉयलेट्स काही ठिकाणी आहेत, पण दुरावस्था एवढी बेकार आहे. ते न डिस्कस करता मी तुम्हाला सांगेल की अशा 162 स्कूलमध्ये आम्ही गुगलनी स्पॉन्सर केल्यानं आम्हाला त्याच्यात करिक्युलम आम्ही आणलं आहे. त्याच शाळेमध्ये जर बघितलं तर 77 शाळा अशा आहेत की त्या शाळेमध्ये टॉयलेट्स होते पण वापराजोगं नव्हते. तर त्या टॉयलेट CSR आणि आमच्या स्वतःच्या खिशातनं पैशातनं आम्ही शाळेत पण टॉयलेट्स बांधले. हे करत असताना प्रामुख्याने टॉयलेट्स, हायजीन याच्याकडे लक्ष देत असताना मेडिकल चेकअपचे पण काही आमचे प्रोजेक्ट चालू असतात. सगळे क्लब एकत्र येऊन I camps करत असतो. आम्ही आता साधारण 1250 ते 1400 ह्या दरम्यान दरवर्षी मोफत कॅटरॅक्ट ऑपरेशन्स करत असतो. हे करत असताना आम्हाला पिडियाट्रिक्सची पण रिक्वायरमेंट आली की पिडियाट्रिक्सची लहान मुलांसाठी बेबी वॉर्मर नाही आहे. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये एवढे मोठमोठे हॉस्पिटलचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पण त्याच्यातमध्ये बेसिक आपण बेबी वॉर्मरला कमी पडलो. हे new born baby baby warmer नसल्याकारणाने दगावत होते. आज तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक PHC सेंटरमध्ये तुम्हाला बेबी वॉर्मर मिळतील. त्याच्यामुळे न्यू बॉर्न बेबींना आता बेबी वॉर्मरसाठी इकडे तिकडे पळण्याची गरज लागत नाही. हे रोटरीच्या माध्यमातून पूर्ण केले. Rotary is known for polio eradication. आज भारतातनं पोलिओ इरॅडिकेशन केलं, पण आम्ही भारतापुरतंच थांबलो नाही. आम्ही जगाच्या पातळीवरती काम करतोय. 200 मिलियन डॉलर्स गोळा करतोय, कारण की शेवटचा जो टप्पा राहिलेला आहे दोन देशांमधनं पोलिओ नायनाट करायचा, जे हे स्वप्न 1985 साली रोटरीनी काही मोजक्या मूठभर लोकांनी बघितलेलं होतं, आज ते साकार होताना आम्ही सगळे बघतोय. आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल तर निश्चित येण्या काही वर्षात, 1 ते 2 वर्षात याचा नायनाट निश्चित होईल. ह्याकडे आमचं लक्ष आहे आणि जेव्हा हे नायनाट होईल तेव्हा आमचा 1985मध्ये जो प्रोजेक्ट चालू केला आहे त्याची सांगता होईल. त्या अर्थाने आम्ही त्याच्याकडे बघत आहे. नवीन मेंबर्स, इच्छुक मेंबर्स ज्यांना यायचं आहे रोटरीला जॉईन होतं, this is the only platform. इथं तुम्हाला पैसे देता येतात आणि रोटरीमध्ये काम करता येतात. रोटरीमध्ये काम करणारे लोकं असतात, ही प्रोफेशनल लोकं असतात, त्यांच्या बिझनेसमध्ये सक्सेसफुल असतात, रिसोर्सफुल असतात. अशा लोकांच्या संगतीत तुम्हाला चांगलं काम करता येतं, नेटवर्किंग करता येतं आणि आजच्या युगात आजच्या युगात देवळानंतर जर कुठं आपण एकत्र जाऊ शकतो तर रोटरी हे एकच स्थान असं आहे की तिथं आपण एकत्र येऊन आपले हिरोज, रोटरीतले हिरोज शेअर करू शकतो. तर माझी सगळ्यांना एकच आव्हान असेल की काम करायचं असेल, समाजात काही बदल घडवायचा असेल तर Rotary is only place where you can come with family and do something good for society and impactful for the society.
चर्चिलने असं म्हटलेलं आहे, मला 5च मिनिटं दिलीत. चर्चिलने असं म्हटलेलं आहे की a best speech is like a British lady skirt, long enough to cover the topic and short enough to maintain the curiosity. RID 3131 मध्ये 3 व्यासपीठ असे आहेत की जिथं मी सगळ्यांना ओळखतो आणि ते मला ओळखतात. पहिलं व्यासपीठ म्हणजे आमचं कॉलेज ऑफ गव्हर्नर्स, जिथं सगळेजण मला ओळखतात आणि मी सगळ्यांना ओळखतो. दुसरं व्यासपीठ म्हणजे माझा स्वतःचा club rotary club Pune north, आणि तिसरं व्यासपीठ म्हणजे रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाण, जिथला प्रत्येक मेंबर मला ओळखतो आणि मी त्यांना ओळखतो. ही 25 वर्षाची रेशीमगाठ आहे. Dignitaries on the dais, off the dais, अनेक क्लब डिस्ट्रिक्ट 3131 मध्ये होऊन गेले, पण पाषाणने आपला एक वेगळा ठसा इथं ठेवलेला आहे. जब ये रील बनाते हैं तब वो वायरल हो जाता है. सातारकरांना विचारा. जब ये स्लोगन बनाते हैं तो हैशटैग बन जाता है. This club does not write a trend, the club itself is a trend. Ladies and gentlemen, put your hands together and I congratulate your stars that you are a member of Rotary Club of Pune Pashan. 25 वर्षापूर्वी विनोद सर माझं एका इंडस्ट्रीमध्ये भांडण झालं आणि या माणसाला मी जोखलं, नजरेत ठेवलं आणि पुन्हा नॉर्थमध्ये घेऊन 6 महिन्यात रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाण स्थापन केलं आणि त्याचं चार्टर प्रेझेंट केलं. मला आज त्याचा खूप अभिमान वाटतोय. अनेक कामं आपण केलेली आहेत, काही ग्लोबल ग्रँट्स केलेले आहेत, छान छान प्रोजेक्ट PI मध्ये आपल्या क्लबचं काम चांगलं आहे. हॅपी स्कूल प्रोजेक्ट्स पंढरपूरला जे आपण आता करतो आहोत त्याच्यामध्ये जवळजवळ 1000 मुलींसाठी, ज्याला आम्ही म्हणतो की 5 स्टार टॉयलेट, की एखाद्या 5 स्टार हॉटेलमध्ये असं टॉयलेट असेल तशा तऱ्हेचं टॉयलेट, आणि त्याचा 3 वर्षाचा मेंटेनन्स नितीन आम्ही तिथं ठेवणार आहोत की ते टॉयलेट कसं स्वच्छ राहील 3 वर्षाचा. अशा तऱ्हेचं एक टॉयलेट पंढरपूर गावामध्ये आम्ही निर्माण करतो आहोत आणि ते लवकरच त्याचं उद्घाटन होईल, 2 ते 3 महिन्यामध्ये ते होईल. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये होस्ट क्लब म्हणून रोटरी क्लब ऑफ पुणा नॉर्थ मी पण सहभागी झालेले आहे.
प्राजक्ता, तू अनेक गोष्टी डिक्लेअर केल्यास की मला अमुक करायचं, तमुक करायचंय. तुला जर संजीवनी हॉस्पिटलसाठी जी ग्रँट करायची आहे, त्या ग्लोबल ग्रँटसाठी जर पैसे कमी पडले तर $1000 मी तुला देईन.
रोटरी क्लब पुणे पाषाणचं हे 25वं वर्ष आहे. आणखीन सिल्वर ज्युबिली इयर किंवा रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून प्राजक्ता, प्रेसिडेंट प्राजक्ता जेरेचे खूप प्लॅन आहेत. मी दुहेरी जबाबदारी करतोय, पार पाडतोय ह्याच्यामध्ये की मी प्राजक्ता जेरेचा काय म्हणताय लेस बेटर हाफ किंवा लेसर हाफ आहे. आणखीन ही जबाबदारी आहेच आहे आणि त्याच वेळेला मी क्लबचा यावर्षी ट्रेनर म्हणून काम करतो आहे, त्यामुळे ही दुहेरी जबाबदारी मी घेतो आहे. आणि या 25व्या वर्षात आमच्या खूप मोठ्या मोठ्या योजना आहेत आणि त्याच्याकरता आम्ही भरपूर फंड्सही गोळा करतो आहे. आणि मोठमोठ्या योजना म्हणजे एक जवळजवळ आमच्या सगळ्या योजनांची जर बेरीज केली तर जवळजवळ आम्ही 1.5 कोटी ते 2 कोटी रुपयाचे प्रोजेक्ट करणार आहोत. आणि सर्व अत्यंत ज्या गरजूंना, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या गरजूंना, म्हणजे काही हॉस्पिटल्सला, काही शाळांकरता आम्ही मोठमोठ्या योजना आखलेल्या आहेत आणि त्याच्याकरता भरपूर फंड्सची आम्हाला गरज आहे. त्याच्याकरता आमचे प्रयत्नही चाललेले आहेत आणि आम्हाला अनेक कॉर्पोरेट्सकडनं त्याच्याकरता मदत मिळेल अशी आशा आहे आणि अपेक्षाही आहे.
Past president Rotarian Avni Dhotre. आमच्या क्लबनी अनेक प्रकारचे आणि विविध ॲव्हेन्यूजमध्ये उपक्रम केलेले आहेत. स्पेशली महिलांसाठी मला मुख्य नमूद करायला आवडेल की आम्ही सॅनिटरी नॅपकिन्सचा एक प्रोजेक्ट केला होता की ज्याच्यात आम्ही 4 लाखाचे सॅनिटरी नॅपकिन्स घेऊन कर्वेनगरच्या झोपडपट्टीतल्या बायकांना अवेअरनेस पण केला त्याच्याबद्दल की why you should use sanitary napkins आणि कॉटनचे नॅपकिन्स का वापरावेत, नॉर्मल नॅपकिन्स वापरले तर त्याचे काय हेल्थ हजार्ड्स आहेत, या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे एक्सप्लेन पण केल्या डॉक्टरांमार्फत आणि त्यांना डोनेशन पण केलं. आणि आणखीन एक प्रोजेक्ट आम्ही महिलांसाठी खास केला की जनरली तुम्ही बघाल की महिलांच्या नावावरती लँड, जागा, घर या गोष्टी नसतात. त्यामुळे आम्ही वेल्हे तालुकामध्ये आधीच 1-2 वर्षापूर्वी अनाऊन्स केलं होतं की ज्या ज्या लेडीजच्या नावावरती जमीन असेल त्या लेडीजना, म्हणजे त्या लेडी फार्मर्सना आम्ही गोदान करू म्हणून. आणि त्या प्रत्येक लेडी फार्मरचे सगळे डॉक्युमेंट्स थरली चेक करून हे आम्ही चेक केलं की त्यांच्याकडे गोदानासाठी, गाईसाठी व्यवस्थित जागा आहे का, किंवा त्यांना ते खायला व्यवस्थित घालू शकतील, औषध उपचार करू शकतील, हे सगळं पॉसिबल आहे का, हे सगळं चेक करून आम्ही त्या त्या लेडीजना म्हणजे ऑलमोस्ट 100 गायी आम्ही दान केल्या भोर वेल्हे तालुक्यामध्ये. Thank you.
नमस्कार, मी secretary Deepa Panse, Rotary Club of Pune Pashan. यावर्षी आमच्या क्लबचं 25वं वर्ष आहे, त्यामुळे आमच्यासाठी हे खूप स्पेशल आहे. आत्तापर्यंत झालेल्या कार्यात भर टाकायची आहे आणि हे खूप आम्हाला मेमोरेबल करायचं आहे. त्यामुळे यावर्षी आम्ही महिला, गरजू लोक यांच्यासाठी विविध योजना राबवणार आहोत आणि गावागावापर्यंत पोहोचवणार आहोत. गेली 3 वर्ष आम्ही 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी भारतात निदान त्या दिवशी कोणी उपाशी राहू नये म्हणून आम्ही वेगवेगळ्या योजना राबवतो. संपर्क नावाची एक NGO आहे, त्यांच्या मदतीने आम्ही कातकरी वस्ती की जिथं लोक खूप गरीब, म्हणजे त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, काहीही त्यांच्याकडे सुविधा नाही, अशा ठिकाणी जाऊन आम्ही त्यांच्याबरोबर भोजन वगैरे करतो, त्यांना त्या गोष्टी देतो. यावेळी आम्ही निसर्ग पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने 4500-500 झाडांची लागवड करणार आहोत. त्याच्यासाठी वेगवेगळ्या गावांची योजना आखलेली आहे, त्या सरपंचांशी बोलणं झालेलं आहे. असे विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. आमच्या क्लबमधलेच एक डॉक्टर आहेत, तर त्यांच्या मदतीने आम्ही वेल्ह्यासारख्या तालुक्यामध्ये मोतीबिंदू चिकित्सा शिबिर राबवतो. त्याच्या सर्जरीज केल्या जातात, त्याच्यासाठी क्लबकडनं फंड्स दिले जातात आणि त्याच्यातनं त्यांना लाभ होतो. त्यांना चष्मे देऊन त्यांची आम्ही सगळी काळजी घेतो.